तर आजचा व्हिडिओ असा आहे की ज्या महत्त्वाच्या तीन ट्रिक्सना आपल्या चॅनलला आपण ॲप्लाय केल्या ना तर आपला चॅनल शंभर टक्के ग्रो होऊ शकतो. कारण आता माझा हा चॅनल आहे तो नवीनच आहे, पण ज्यांचे जुने चॅनल आहेत, ज्यांचे ग्रो अजून झालेले नाहीत, त्यांच्यासाठी ह्या तीन ट्रिक्स खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर त्या ट्रिक्स कोणत्या ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कसं आहे माहिती आहे का, आपल्याला वाटत असतं की आपण व्हिडिओ बघत जातो, खूप म्हणजे शॉर्ट फीडमध्ये पण आलेले व्हिडिओ असेच आपण बघत जातो, पण कोणाला लाईक करत नाही, कमेंट करत नाही. पण खरं सांगू का, ह्या लाईक आणि कमेंट्स इतक्या फायदेशीर ठरतात आपल्या चॅनल ग्रो व्हायला. ज्या व्हिडिओला तुम्ही लाईक कराल ना त्या व्हिडिओचं व्हिडिओला जेव्हा तुम्ही लाईक करता ना तेव्हा तुमच्या चॅनलची लिंक त्या ठिकाणी जात असते आणि त्यामुळं तुमचा चॅनल त्या चॅनलच्या खाली सेट होऊ होत असतो आणि त्यामुळं तुम्हाला त्याचा खूप फायदा होत असतो. पण आपण ह्या ट्रिक्स कधी अवलंबतच नाही, असे स्वाईप करून करून ना व्हिडिओ आपण बघत राहतो, पण कधी लाईक करावं कमेंट करावं असं वाटत नाही. पण खरंच जे मराठी youtuber आता आहेत ना त्यांनी तर प्रत्येक मराठी youtuberला सपोर्ट केला पाहिजे. जसे हिंदी youtuber करतात एकमेकांना सपोर्ट, सगळेच जण म्हणजे एकमेकांना सपोर्ट करूनच ते एवढे मोठे मोठे youtuber झालेले आहेत. पण आपल्या मराठी youtuberमध्ये असं एखादा पण नाही आहे की तो खूप मोठा youtuber झाला आहे. तसं हिंदी youtuberमध्ये बघा कितीतरी मोठमोठे youtuber झाले, ते एकमेकांना हेल्प करतात. आणि आपल्यात कसं म्हणजे असं नाही आहे की हा मराठी youtuber आहे पण ज हे आपण लाईक कमेंट करावी. तुमची एक लाईक कमेंट ना ती तुम्हाला पण फायदेशीर ठरते आणि त्या पुढच्या ज्या चॅनलला तुम्ही लाईक कमेंट करताना त्यांना पण फायदेशीर ठरते. जसं आपण एखाद्या मोठ्या या तीर्थस्थळाच्या ठिकाणी गेल्यानंतर कसं आपण दानधर्म करत असतो, तशा प्रकारे तुमच्या लाईक आणि कमेंट्स ह्या पुढच्या चॅनलसाठी खूप म्हणजे खूप प्रेरणादायी ठरत असतात. आणि हे प्रत्येकाला म्हणजे माहितीच नाही आहे की आपल्या लाईक्स आणि कमेंट्स ह्या त्या व्यक्ती एवढ्या आपल्या चॅनललासुद्धा वर काढू शकतात, म्हणजे फायदेशीर ठरू शकतात. तर खरंच ही ट्रिक्स खूप छान आहे. आपण नेहमी ना दुसऱ्याला दुसऱ्या चॅनलला जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता ना त्याला लाईक करा आणि एक कमेंट छानशी कमेंट्स करा. आणि जेव्हा तुम्ही कोणतेही टेक व्हिडिओ वगैरे पाहत राहाल किंवा पाहत असणार, आपण इन्फॉर्मेशन व्हिडिओ तर पाहतोच की आपल्या चॅनल असते की बाबा आपल्या चॅनलमध्ये काहीतरी बदल केला पाहिजे किंवा अजून ग्रो नाही झाला तर त्याच्यासाठी टिप्स पाहिजेत, ह्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी व्हिडिओ पाहत असतो. तर जेव्हा तुम्ही तो व्हिडिओ पाहता, एखादा टेक्निकल व्हिडिओ बेसिक इन्फॉर्मेशनचा किंवा कोणताही व्हिडिओ पाहता, माझाच म म्हणत नाही की कोणताही पाहता, जेव्हा तुमच्या निदर्शनास येतो तर त्या व्हिडिओच्या खाली फक्त thanks for जेवढे तुमचे सबस्क्रायबर झाले असतील, समजा फिफ्टी झालेत, वन थाउजंड झाले, तर ते त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही तशी कमेंट करा, thanks for fifty subscriber, thanks for one thousand subscriber, अशा कमेंट्स करा. ह्या कमेंट्सना तुम्हाला सबस्क्रायबर वाढीसाठी खूप खूप फायदेशीर ठरते. ही कमेंट ना खूप छान म्हणजे छान फायदा देते. त्यासाठी ना प्रत्येक म्हणजे प्रत्येक मराठी यूट्यूबरनी काही ट्रिक्स आहेत ना, अगदी सोप्या सोप्या बेसिक ट्रिक्स आपण जर अवलंबल्या तर आपणाच्या आपला चॅनल ग्रो व्हायला वेळ लागत नाही. आता माझा हा चॅनल हा झिरोतच आहे अजून, म्हणजे आत्ताशी स्टार्ट केला मी, एकच आठवडा झाला, फक्त वीसच सबस्क्रायबर झालेत, पण हळूहळू वाढतील. एका दिवशी काहीच होत नसतं, पण एक दिवशी नक्की होणार हे आशेवरच प्रत्येकजण जगत असतो. तसंच आपण पण जे यूट्यूबवर चॅनल सुरू करतो ना, एका दिवसात नाही होणार हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण एक दिवस ना नक्की होणार हे मनात ठेवून आपण जिद्द ठेवायची, नक्की तुम्हाला यश मिळणार आणि सगळ्यांनाच. आणि दुसरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपली आपल्या जी चॅनलची लिंक आहे ना ती वाय टी स्टुडिओमध्ये जर तुम्ही आपल्या चॅनलची लिंक जर तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये हे केली, सेट केली तरी पण तुमचे सबस्क्रायबर खूप छान वाढतात आणि चॅनल ग्रो होतो. पण सगळ्यात महत्त्वाच्या तीन ट्रिक्स म्हणजे जेव्हा तुम्ही कोणाचेही व्हिडिओ पाहता तेव्हा लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. आणि सगळ्या दुसरं म्हणजे तुमची तुमची जी व्हिडिओची लिंक आहे ती वाय टी स्टुडिओमध्ये तुम्ही लिंक त्या ठिकाणी तुम्ही टाका, म्हणजे तुम्हाला सबस्क्रायबर वाढीसाठी खूप फायदा होईल. असे असे छान छान म्हणजे ट्रिक्स सोप्या, पण त्या आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपण काय करतो व्हिडिओ टाकत जातो टाकत जातो, पण काही या अशा साध्या सोप्या अगदी साध्या सोप्या ट्रिक्स आपण अवलंबत नाही. आणि यूट्यूब हा असा मंच आहे की ज्या गृहिणी आपल्या घराच्या बाहेर नाही पडू शकत, प्रत्येकालाच कसं जॉब करण्याची कोणाला परमिशन नसते, चांगलं वेल एज्युकेटेड असूनसुद्धा आपल्या म्हणजे काही समस्या असतात त्यामुळे आपण चार भिंतीच्या बाहेर नाही पडू शकत, सगळ्यांनाच एवढं फ्रीडम असतं असं नाही आहे. तेव्हा जेव्हा दुपारच्या वेळेत तुम्ही म्हणजे रिकाम्या वेळेत जो आपण इतरांशी गप्पा मारण्यात दुपारी घालवतो ना, तो वेळ जरी तुम्ही व्हिडिओ बनवण्यात घालवला आणि ते तुम्ही अपलोड करत गेला तरी ते म्हणजे आपल्याला साईड इन्कमसाठी खूप छान आहे. आणि सगळ्याच गृहिणींनी म्हणजे इत आपण कसं म्हणजे दुपारचा वेळ इकडे तिकडे असा टाइमपास करतो किंवा काहीतरी असं म्हणजे घरी असलं की बाबा मुलं शाळेत गेली की रिकामा वेळ असतो तर काहीतरी इकडे तिकडेच असंच असाच फुकट वेळ जातो. त्या वेळात जरी तुम्ही एखादा छान हे करून ना जरी तुम्ही व्हिडिओ करत गेला किंवा तुम्हाला जसे आवडतील रेसिपीचे म्हणा कोणतेही असो असे जरी व्हिडिओ तुम्ही बनवत गेला आणि अपलोड करत गेला तरी ते तुमच्या साईड इन्कमसाठी खूप चांगलं आहे. यूट्यूब हे खरंच म्हणजे फायदेशीर आहे, पण ते आपण आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं ओरिजिनल कंटेंट पाहिजे. आता कसं झालं आहे माहिती आहे का, पहिले कसं होतं जर तमा तुम्ही व्हिडिओ शूट करत असताना समजा बाहेर व्हिडिओ शूट करताय आणि पाठीमागून एखादं म्हणजे असं एखादी वरात चालली किंवा एखादी मिरवणूक चालली आणि त्या मिरवणुकीतलं जर म्युझिक तुमच्या व्हिडिओमध्ये जर शूट झालं तर ते तुम्हाला त्यावेळेस ते ते कॉपीराईट यायचं. मग आता पण तसंच आहे. मग आता तर कसं मा माहीत आहे स्क्रिप्ट कॉपीराईट येतं, तेव्हा कसं म्हणजे ते ते कॉपीराईट आणि हे कॉपीराईटमध्ये खूपच फरक आहे. तर व्हिडिओ शूट करताना पण कसं आपण म्हणजे हे ही काळजी घेतलीच पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गृहिणी घरी आहेत, आपला दुपारचा वेळ वेस्ट जातो, अशा वेळेत ना एखादा छान साईड स अशी आपण डिसाईड करून त्याच्यावर व्हिडिओ बनवत वेळेला स्टोरी वगैरे किंवा न चेहरा दाखवता पण आपण व्हिडिओ बनवू शकतो. न चेहरा दाखवता आपण व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला अर्निंग भेटू शकतं. ज्यांना चेहरा नाही दाखवायचा त्यांनी त्यांनासुद्धा तुम्हा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. एखाद्या म्हणजे एखाद्या स्टो अशा छान छान स्टोरी स्मॉल अशा म्हणजे लहान मुलांच्यासाठी वगैरे उपयोगी मोटिवेशनच्या स्टोरी वगैरे तुम्ही असं चॅनल ओपन करून तुम्ही टाकू शकता. आणि दुपारच्या वेळेत तर काय आपण म्हणजे थोडाफार तरी असतोच ना रिकामा वेळ, अशा वेळेत आपण हे केलं तरी खूपच छान फायदेशीर आहे आणि याचा छान साईड इन्कमसाठी छान फायदा होऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे कोणतीच गोष्ट ही एका दिवसात होत नसते, पण एक दिवस नक्कीच होत असते. आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक प्रत्येक म्हणजे कोणत्याही क्षेत्रात जावा थोडंफार स्ट्रगल हे असतंच आणि कष्ट केल्याशिवाय कोणतीच गोष्ट सहजासहजी मिळत नसते. असं की आपण बसून जो वेळ वेस्ट घालवतो तो विनाकारणच जातो ना. मग जरी मी म्हणते प्रयत्न करायला काय हरकत आहे, प्रयत्न म्हणजे प्रयत्न केला तर यश हे मिळणारच असतं. आणि जरी अपयश आलं तर दुसऱ्यांदा प्रयत्न करायचा, काय हरकत आहे तेव्हा ती. हां, प्रयत्न करणाऱ्याला शंभर टक्के यश मिळत असतं. आणि त्यासाठी खरंच हे महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही कोणत्याही मराठी youtuberचे व्हिडिओ पहा, माझेच नाही म्हणत, त्यांना लाईक आणि एक छानशी छोटीशी कमेंट तर करत राहा. ते तुमच्या चॅनलसाठी पण आणि त्या समोरच्या व्यक्तीच्या चॅनलसाठी पण खूप खूप फायदेशीर आहे. कारण जेव्हा तुम्ही कमेंट कराल ना तेव्हा तुमची तुमचा व्हिडिओ त्या त्यांच्या व्हिडिओखाली सेट होईल आणि तो आपोआपच म्हणजे यूट्यूब प्रेझेंट करतं. त्या त्या त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आपल्याला पण आपल्या लाईक कमेंट्स वाढायला किंवा आपल्या व्ह्यूज वाढायला खूप छान मदत होते. आणि खरंच हा प्रत्येक गृहिणींनी प्रयत्न करावा की ज्यांना चेहरा नाही दाखवायचा त्यांनी ना स्टोरीचे वगैरे व्हिडिओ टाकून पण खरं हे साईड साईड इन्कमसाठी छानच म्हणजे हे यूट्यूबचं छान हे आहे. तर सगळ्यांनी आपला जो वेळ वेस्ट जातो ना त्याच्यासाठी थोडंसं हे करावं असं मला वाटतं.